कामा हॉस्पिटलच्या अंधाऱ्या कॉरिडॉरमध्ये उभं राहिलेलं हे दृश्य. बाहेर गोळ्यांचे आवाज, आत भीतीची दाट छाया. पण त्या काळ्याकुट्ट रात्रीच्या मध्यभागी एक महिला नर्स Anjali Kulathe, जिच्या डोळ्यात भीती असली तरी मनात प्रचंड धैर्य उसळलेलं. वॉर्डच्या दारातून बाहेर पाहताच तिने सुरक्षा रक्षकांना संघर्षात कोसळताना पाहिलं. कुणीही थरकाप खाऊन थांबेल, पण अंजली थांबली नाही. तिने क्षणभरही विलंब न करता वॉर्डची दारं बंद केली. कापणारे हात, पण निर्धार अढळ. त्या पातळ दारांमागे तिने एक छोटं सुरक्षित जग निर्माण केलं. आज जवळपास 20 महिला, रुग्ण, आई, मुली भयाने गच्च दडपलेल्या. वॉर्ड छोटी, जागा कमी, पण ती त्यांना शांतपणे पॅन्ट्रीत लपवते. बाहेर प्रत्येक गोळीचा आवाज त्यांच्या छातीत धडकी भरवतो, तरी अंजली त्यांच्यासमोर ढाल बनून उभी राहते. आणि अचानक एका महिलेच्या प्रसूती वेदना वाढतात. मृत्यू बाहेर दबा धरून असतानाही अंजलीची माया, तिची सेवा आणि मनाची स्थिरता कमी पडत नाही. त्या क्षणी ती एकाच वेळी रक्षक आणि परिचारिका बनते. काळोखातही जीव वाचवण्याचं, नवजीवन सुरक्षित आणण्याचं काम ती शांतपणे पार पाडते. प्रत्येक मिनिट शतकासारखं लांबवलं गेलं होतं, पण अंजली मागे हटली नाही. तिच्या साहसाने, तिच्या मानवतेने ती त्या खोलीतील प्रत्येक जीवाची ढाल बनली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.